नमस्कार मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतो आमच्या चुलीवरती गरमागरम काय शिजत आहे आणि चुलीच्या आजूबाजूचा परिसर. तर चला तर मग सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर इथून सुरुवात करूया आपण. ही आपली मनीमाव मस्त चुलीशी गरम गरम. आता बाहेर बाहेर मस्तपैकी पाऊस पडतोय जोरदार आणि हे चुलीजवळ असं धगा म्हणजे असं धग घेतोय मी असं, आणि हे मांजर सुद्धा धग घेते. आणि इथं तुम्हाला दाखवतो की इथं गरम गरम पाण्याची तयारी चालली आहे. म्हणजे पाणी तापते ह्याच्यावर वैलावरती. वैल म्हणजे चुलीचा जो दुसरा भाग असतो त्याला वैल म्हणतात आणि मेन जो पार्ट असतो त्याला चूल म्हणतात. मग चुलीतून तिकडून एक भोगदा असतो ना, तिकडून ते तिकडे सुद्धा आग जाते. ओके, तर तुम्हाला दाखवतो आता मी ह्याच्यात काय आहे. आता आपल्याकडे कापड पकडायला आहे बघा, हे घेतलं कापड मी आणि तुम्हाला दाखवतो, कारण का ते बरोबर तुझ्या आईला पडलो असतो पाटावर न वाचलो. दाखवतो तुम्हाला कोकणचा मेवा. Oh my god, what is this, this is heaven. Kajubiya, kajubiya. आणि आता कुठलं सीझन आहे? आता पावसाचा सीझन आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, आणि आम्ही कोकणात अजून काजूबिया खातोय. म्हणजे कसं असतं की आम्ही सुकून ठेवतो आम्ही काजूबिया. जसं की तुम्ही जर चॅनलला जुने असाल तर तुम्हाला माहिती आहे, मी तुम्हाला दाखवलंय की काजूबिया वगैरे आम्ही कशा प्रकारे आणतो, त्या सोलतो कशा, त्याच्यानंतर सुकवतो कशा आणि कशासाठी सोलवतो सोल आणि कशासाठी सोलून ठेवतो हे आता तुम्हाला कळलं असेल की आता सीझन नसला तरी आम्ही काजूबिया खातो. This is a Konkani. तर कशी वाटली व्हिडिओ? छोटीशी व्हिडिओ आहे, कशी वाटली? कारण काय ना, आता मी मोस्टली आता कोकणात येणं जरा मला शक्य होत नाही, तर जेव्हा कधी पण येतो तर छोटे छोटे जसं जसं मला शक्य होतं तसं तसं व्हिडिओ काढतो. तर कमेंट करून तुमचा प्रतिसाद नक्की दाखवा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र.